नमस्कार, मी सुरेश वाणी. आपण पाहतात VIGHNAHAR TIMES. Vighnahartimes मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये जाहीर प्रचाराची सांगता संपत आलेली आहे. अजून चार तास जाहीर प्रचार करायला बाकी आहे. आपल्या सोबत आहे आळे पिंपळवंडी गटाचे उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसचे विजयराव कुऱ्हाडे. गेले पंधरा दिवस त्यांनी प्रचारामध्ये चांगल्या प्रकारे जोर पकडलेला आहे. सुरुवातीपासूनच प्रचारामध्ये आघाडी घेतली होती. मतदारसंघामध्ये मतदारांचा प्रतिसाद कसा मिळाला आपण जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार साहेब.
प्रथमतः तुम्हाला विजयासाठी शुभेच्छा. तुम्ही गेले पंधरा दिवस जो प्रचार करतायत, मतदारांचा प्रतिसाद कसा मिळतो?
अत्यंत चांगला. म्हणजे आपण पहिल्यांदा ज्यावेळी प्रचार सुरू केला तर आपलं विजन आपण ठेवलं होतं की निवडणूक का लढतोय, त्यामुळे त्या प्रकरण आपण समोर गेलो आणि सगळ्या गावामध्ये जो काही तरुणांचा वाढता जो काही कल होता किंवा महिलांचा जो वाढता प्रतिसाद होता तो मी मला अनुभवायला मिळाला. आणि लोकांना एक अपेक्षित होतं की तीन वर्षात साधारणपणे प्रशासक कालावधी होता, जिल्हा परिषदेमध्ये कुठले धोरणात्मक निर्णय घेण्याच्या करता ती बॉडी एस्टॅब्लिश व्हायला पाहिजे, ती काही तिथे नाही. आणि मग एकूण सगळा कारभार जो आहे तो तालुक्याचे आमदार असतील किंवा सरकार यांना तो एक खंबीर सगळं काम चालू आहे. पण जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या सगळ्या ग्रामपंचायत या त्रिस्तरीय आपल्या ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थेची रचना आहे, ज्याला आपण पंचायत राज व्यवस्था असं म्हणतो, त्याचं बळकटीकरण होण्याच्या करता आणि सत्तेचं विकेंद्रीकरण होण्याच्या करता या संस्था निर्मिती झालेली आहे. याचं विकेंद्रीकरण होण्याकरता ही बॉडी एस्टॅब्लिश होणे आवश्यक आहे. म्हणून काही कायदेशीर अडचणी होत्या, पण ही सुरू झाली निवडणूक प्रक्रिया आणि त्यामध्ये आम्ही चांगल्या प्रकारे सुरुवात त्या निमित्ताने केली होती. चार एक महिने मी याची तयारी सुरू केली होती, पण दुर्दैवाने दादांचं अपघाती निधन झालं आणि तीन दिवस प्रचार थांब थांबला म्हणजे थांबला, त्या प्रचाराकडे कोणाचं मन लागत नव्हतं. तर अत्यंत साध्या पद्धतीनं नंतरच्या काळामध्ये पायी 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 आपल्या सगळ्या लोकांच्या घरी जात, सगळ्या मतदारांना गाठी भेटी घेत प्रत्येक गावामध्ये आम्ही प्रत्येकाला भेटण्याचा ठिकाणी प्रयत्न केला आणि खूप चांगल्या प्रकारे घरी आम्ही प्रत्येक घरोघर गेल्यामुळं आम्हाला आमचा विषय पोहोचवता आला, उमेदवार माहीत आला, त्यांना भेटता आलं, वाडीवस्ती जाता आलं आणि चांगला प्रतिसाद आम्हाला या निमित्तानं मिळालेला आहे. आणि खूप लोकांची अपेक्षा आहे, तर आता खूप रूप बदललेलं आहे की लोकांना आता पारंपरिक जो काही निवडणूक असायची किंवा जो उमेदवार असायचे त्या पद्धतीने वेगळ्यापणा वेगळेपणा याच्यामध्ये काय आणता येईल, काय लोकांना आपल्याला त्या ठिकाणी या पदाच्या माध्यमातून सक्षमपणे आम्ही काय करू शकणार आहोत ते सांगता येईल, हे सगळं सांगण्यासाठी वेळ मिळाला. चांगल्या प्रकारे प्रचार यानंतर आमचं झालेला आहे. आता मतपेटीमध्ये भविष्य परवा बंद होईल या मतदानाच्या रूपाने आणि आम्हाला खात्री आहे की शंभर टक्के विजय आमचा होणार आहे.
एक होतकरू तरुण, अभ्यासू तरुण, बिबट्याचा विषय येणार म्हणजे तुम्ही असे वेगवेगळे विजन समोर ठेवलेले आहे. या आळे पिंपळवंडी गटामधून उमेदवारी कोणाला मिळणार, विजय कुऱ्हाडेंना मिळणार की अजून कोणाला मिळणार, अशी चर्चा वेगवेगळी होत होती. मात्र उमेदवारी तुम्हाला मिळवण्यामध्ये विजय कुऱ्हाडे विजयी झाले. आता प्रचार करत असताना मतदारांच्या मतदानामधून विजय कुऱ्हाडे विजय होण्यासाठी कशा प्रकारचे गणित मांडले?
नाही, प्रत्येक गावचं जे मतदान आहे त्या मतदानाचं म्हणजे लोकसंख्येचा आणि मतदानाचा विचार करता त्या ठिकाणी अनेक पॅरामीटर त्या ठिकाणी कामाला लागतात. म्हणजे पक्षाचं मतदान असतं, काही नेत्यांकडे पाहून त्या ठिकाणी लोक अप्रिशिएट करतात त्या एकूण त्या कार्यपद्धतीला, त्यांच्याकडे पाहून मतदान होत असतं. काही या पक्षाची सत्ता कशी येणार आहे, नंतर या पक्षाच्या माध्यमातून नेता म्हणून कोणाकडे लोकांनी बघावं, नेता कोण सक्षमपणे काम करतोय, आणि त्याचप्रमाणे उमेदवार मध्ये काय कॅपॅसिटी आहे, उमेदवार कशा पद्धतीने त्या ठिकाणी असायला हवा, नंतर कुठल्या भागातले प्रश्न हा माणूस सोडवू शकतो, त्याची जाण या माणसाला आहे का, अशा सगळ्याच गोष्टींचा मनात खरं तर मतदार हा विचार करत असतो. आणि त्या सगळ्या कसोटीला उतरत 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 आपल्याला निवेदन बाहेर यावं लागतं. आणि म्हणून आपण बऱ्यापैकी लोकांमध्ये पोहोचवलेलं आहे आणि लोकांचा जो कल आहे, लोकांना जे अपेक्षित आहे, लोकांना जे हवं आहे त्याच्यामध्ये आपण बऱ्यापैकी अं, त्यांना समाधान करण्याकरता यशस्वी झालेलो आहोत असं मला वाटतं. म्हणून जे काही मतदान आहे म्हणजे गावामध्ये प्रत्येक गावाचे कधी कधी काय होतं, काही काही गावचे उमेदवार असतात, त्या ठिकाणी कल त्या उमेदवाराकडे असतो गावाचा. कधी असं असतं की त्या गावाचा उमेदवार नसतो, पण मग कुठल्या उमेदवाराला प्रभाव आपल्या गावात काम केलंय, त्यांचं वाढवलेलं आहे काय, तिथं तो कल वेगळा पाहायला मिळतो. कधी असतं एका गावात दोन उमेदवार असतात, मग लोकांचा कल असतो की कसं मतदान याला करायचं त्याला करायचं. कधी कधी उमेदवार असतो पण त्या उमेदवाराची काही पार्श्वभूमी नसते, अचानकपणे तो त्या ठिकाणी उभा राहिलेला असतो, मग याला स्वीकारायचं अशी मना उमेदवार मतदाराची अशी द्विधा अवस्था होत असते. पण ठीक आहे, या सगळ्यातून फिल्टर करून कुठला पक्ष निवडावा, कुठला उमेदवार निवडावा ही अवस्था प्रत्येक मतदाराची झालेली असते. त्याच्यामध्ये लोक आम्हाला स्वीकारतील अशी आम्हाला शंभर टक्के खात्री आहे. कारण नितीन बोकाकडे आमचा जो मुंबईमध्ये काम करणारा कार्यकर्ता आहे तो अत्यंत तळागाळापर्यंत पोहोचलेला माणूस, म्हणजे त्याला माहित पण नव्हतं की आपल्याला पंचायत समिती लढावी लागेल, पण त्याचं ऑलरेडी काम किती वर्ष सुरू आहे ग्रामपंचायत माध्यमातून, त्यामुळे लोकांनी ऑलरेडी स्वीकारलेलं आहे, फक्त ते मतामध्ये रूपांतरित व्हायचं राहिले. जसं तसंच आमच्या आळ्यामध्ये आपण आहे, तसं मी काम आळे गावामध्ये करत होतो तर मी अनेक गोष्टी म्हणजे काही कठोरपणाने निर्णय घेऊन काम केलेलं आहे. म्हणजे काही लोकांना मी त्यामध्ये दुखावलेलं सुद्धा आहे, पण ते लोकांना माहिती आहे की हे भल्यासाठी याने हे केलेलं आहे. त्यामुळे एक दोन टक्के नाराज झाले तर नव्वद पंच्याण्णव टक्के लोक आपल्याकडे चांगल्या दृष्टीने पाहत असतात, ते मतामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. असं सगळं होत असताना ह्या सगळ्या हिंदुळे हिंदुळे असताना प्रचारामध्ये आपण मुद्दे वाढवत पुढे जात असतो. चांगल्या प्रकारची आघाडी म्हणजे आपल्याला मतदारसंघातून आळे आणि या सगळ्या आमच्या भागातून मला मिळेल हे मला खात्री आहे. त्यामुळे चांगला प्रतिसाद आहे.
तर पिंपळवंडी गटामध्ये विजय कुऱ्हाडे यांच्याशिवाय दुसरं कोणी इच्छुक नव्हतं. शिवसेनेकडे इच्छुकांची संख्या खूप होती. मयूर पवार एक निष्ठावंत कार्यकर्ता शिवसेनेचा, त्यांना उमेदवारी मिळावी म्हणून खूप प्रयत्न झाले. नंतर शेवटच्या टप्प्यामध्ये मंगेश काकडे शिवसेनेकडे गेले, ते राष्ट्रवादीकडे येणार होते. त्यांनी जे दोघांना एक सुरुवातीला खेळवण्याचा जो प्रयत्न केला त्याचा काही फटका बसेल का? आणि मयूर पवार यांनी ऐनवेळी माघार घेऊन ते आता प्रचारामध्ये सक्रिय दिसत नाही, परंतु मळगंगा मातेची शपथ घेतली, मी उभा राहणार, निवडून येणारच. नीतिमत्ता, नैतिकता कुठे आहे, कसं पाहता?
नाही, यात दोष मयूर पवारांचा अजिबात नाही. बघा, माणूस प्रक्रियेमध्ये जातो आणि तो छलकपट करणारा मुलगा नाहीये, तो युवक असा नाहीये, तो राजकारण त्याच्या अंगात नाहीये, त्याच्या अंगात सामाजिक म्हणजे समाज समाजाभिमुख काम करण्याची त्याची भूमिका आहे. राजकीय तो कशा काटशाचं राजकारण करून तो सांगतो ना तुम्हाला, म्हणजे ज्यांना त्यांनी पक्षामध्ये घेतलं ते अगोदर आमच्याकडे पक्ष घेण्याची चर्चा सुरू होत्या.
किंवा देवाला तरी घाबरलं पाहिजे.
म्हणजे आम्ही तिकडे बोललो होतो, आम्हाला खात्री नव्हती की तिकडे बळी जाणार नाही, कारण यांना जर घेतलं तिकडे आमचं जाईल असं मला वाटत होतं. आणि शेवटी काय आपण बंड करायच्या भूमिकेत नव्हतोच कधी, त्यामुळे त्यांचं चालू होतं इकडे तिकडे इकडे तिकडे. अनेक वेळा मी त्यांना सांगायचो की तुम्ही निर्णय लवकर घ्या, आम्हाला पुढे गेल्यावर ते थांबता येणार नाही. त्यामुळे मी घेऊ सर घेऊ सर असं वेळ ते घालत होते. मग त्यांचं तिकडे जायचं निश्चित झालं. पण तोपर्यंत मयूर भावना खूप लोकांच्या मनामध्ये तरुणामध्ये स्थान निर्माण झालेलं त्यांचं आधीच, आणि ते भावना उफाळून आले की मयूर भाऊ लढलाच पाहिजे. संपूर्ण कुटुंब, आई वडील सगळ्या लोकांची अपेक्षा होती की आपल्याला दहा मतं पडू द्या पण तो माघारी घेऊ नको आता. आणि अशी जेवढी क्रुशियल कंडिशन यावेळी तयार झाली त्यावेळी मी आमचे संतोष घोटणे साहेब माझा मित्र आहे आपले, त्यांना फोन केला की माझं उमेदवारीचं अजून काही त्याला मिळाले समजा, पण जर खरंच मयूर भाऊला जर संधी मिळते आणि आपल्या सारखा तरुण सहकारी या राजकारणामध्ये येऊ पाहतोय, या गटामध्ये जर काम करायची इच्छा असेल तर मी थांबतो थांबतो बाबा, पण तुम्ही लढा. ही गोष्ट त्यांना फार भावली. म्हणजे त्यांना असं वाटलं की सरांचं एवढं मोठं म्हणून असू शकतं का, तर म्हटलं मी काहीतरी असा टाइमपास म्हणतोय की काय. मी संतोषला म्हटलं मी येतो आता, चल आपण जाऊ माघार घ्यायला जाऊ वाटलं असतं, म्हणजे फॉर्म भरायच्या आधी तुला वाटतं ना तर मी ते फॉर्म पण भरत नाही, आणि वाटलं तर माघार पण घेईल, पण तू इच्छा आहे का त्यांना लढण्याची ते कन्फर्म भर. पण नंतर मला तिकडे अलर्ट झाला पार्टीचं, आणि पार्टीचं एकदा कमिटमेंट झाली की आपल्याला त्यामध्ये निर्णय आपण एकटे घेऊ शकत असतो. पण भावना ती अगोदर जास्ती होती की मयूर भाऊला संधी मिळाली पाहिजे, कारण आमचे सगळे सहकारी अगोदर सांगायचे सर त्याच्याकडे खूप मोठं तरुण वर्गाचं संघटन आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या पक्षाच्या वर लढत असला तरी मयूर भाऊचं संघटन फार मोठ्या प्रमाणात तिथे पक्ष विसरून लोक काम करतात. ही ही जाणीव मला होती. मी त्यांना भेटायला पण घरी गेलो होतो, त्यांच्या आई आमच्या नातेवाईक आहेत, सगळे संबंध आहेत आमचे. पण त्यांनी सुद्धा सांगितलं की असंच आहे मयूर भाऊला, एक तर आम्ही वीस वर्ष सोबत साथ केलेली आहे त्यांनी आमदारांना, त्यामुळे आम्हाला तिकीट शंभर टक्के मिळणार, खात्री मिळणार. पण तू पाहिलं की ज्यावेळी माघार ज्यावेळी जे नाट्य घडलं तर मयूर भाऊला अचानकपणे मागून जावं, उशिरा जाऊन ती माघार घ्यावी लागली. ठीक आहे, माघार झाली, पण ते कुटुंब जे काही दुखावलं गेलं किंवा तो मयूर भाऊ दुखावला गेला, पण त्याने उतरे कुठे गेला नाही, आज तागत नाही गेला.
उलट मी ज्यावेळी घरी भेटलो तेव्हा ते म्हणाले की सर ठीक आहे, होत असतं, पण आई वडील घरचे लोक दुखावले होते. हा झाला त्यावेळेचा परिस्थितीचा भाग. पण शेवटी प्रचारामध्ये येत असताना तुम्हाला मुद्देच घेऊन यावं लागतं, तुम्हाला विजनच सांगावं लागतं, तुम्हाला आपण काय काम करू सांगावं लागतं. सहानुभूती लाटेवरती आपल्याला स्वतःला मतं मिळतील ह्या भूमिकेत राहून चालत नाही. मयूर ह्याच्यावरती जे घडलं, त्यांचा पक्ष, त्यांचा नेता, त्यांनी जे काही न्याय अन्याय केला तो त्यांचा भाग आहे.
मयूर पवार यांनी मयूर पवार यांनी जी माघारी घेतली ते निष्ठावंतांना आवडलेलं नाही. जे निष्ठावंत जे नाराज आहे
हम्म.
ते सगळ्यांना तुम्ही कव्हर करण्यामध्ये यशस्वी झाला.
नाही, आणि हे आणखी एक गोष्ट सांगतो तुम्हाला, तुम्ही राजकारणामध्ये यशस्वी व्हायचं असेल आणि हेतू जर कुत्सित असेल ना, हेतू चांगला नसेल, सांगतो माझं माझ्यावरून सांगतो, तर ते लोकांना पटत नाही.
कुशीत प्रकारची
समजा मी जाणीवपूर्वक गेलो असतो, त्यांना म्हणलं असतो तुम्ही तुम्हाला दुखावलं, माझं काम करा, तर लोक बोलले हा लबाड माणूस, हा स्वार्थी माणूस, आणि ही भूमिका मला घ्यायची आहे. त्यांना मी एक सांगितलं होतं की ठीक आहे, तुमच्या बाबतीत जे घडलं ते घडलं, पण तुम्हाला जर असं वाटलं की हा माणूस लायबल आहे, लायकीचा आहे, हा क्षमतेचा माणूस आहे, हा योग्य आहे, हा काम करू शकतो, मतदारसंघाला न्याय देऊ शकतो, राजकारणाच्या पलीकडे तुम्ही असा विचार केला आणि मी तुम्हाला योग्य वाटलं तर मला मत द्या, आणि मी लायक नसेल तर मला मत द्या बघा.
त्याचा अर्थ उघड आहे ना.
हे मी उघडपणाने सांगितलं होतं की तुम्हाला ऑप्शन आहे, तुम्हाला जर माझा ऑप्शन चांगला वाटला, जर तुम्हाला खरा वाटत असेल माणूस तर मला मत द्या, कारण मला आड असं लपून काही मागून पुढून बोलत गोमो फिरवून करण्यात काही अर्थ नाही असं मला वाटत होतं. आणि त्यांनी मला सगळ्या तरुणांनी कालपर्यंत विश्वास हाच दिलेला आहे की सर झालं आमच्या बरोबर बाबतीत काय झालं ते झालं, पण आम्ही योग्य उमेदवाराला त्या ठिकाणी साथ देणार आहोत, तुम्ही निश्चिंत राहा. त्यावेळी मी त्यांना त्याचं कुठेही भांडवल केलं नाही असं की निवडणूक प्रचारामध्ये, आणि ते मला करायचं नव्हतं.
आता विजय कुऱ्हाडे एक नाव ब्रँड आहे, तुमचं काम चांगलं आहे, पण मतदारसंघामध्ये तुम्ही काही अंशी तसे नवखेच.
बरं, काही काही भागामध्ये
कारण विजय कुऱ्हाडे सगळ्यांना माहिती आहे, पण राजकारणातील विजय कुऱ्हाडे, पण तरी तुम्ही एवढं सगळं फिरलात, मतदारांचा शेवटच्या टप्प्यामध्ये कसा विश्वास संपादन केला?
हा, नाही, मी शेतावर जात होतो, बांधावर जात होतो, बाबा माऊलींना आम्ही भेटत होतो, त्या निमित्तानं आम्ही प्रत्येक भागात फिरत होतो. तर ते लोक सांगत होते की तुम्ही काहीतरी करू शकाल. हे लोकांच्या मनात तुम्हाला म्हणजे बघा, नवलीवाडीपासून सगळा भाग तुम्ही घ्या, पिंपरीचा सगळ्या वरचा, गायमुकवाडीपर्यंत, उमरज उमरजचा सगळ्या वरचा, दागटपट शेंगोडपट सगळ्या वरचा असा भाग सगळा. लोक म्हणाले की आमचा नाव आहे, आम्ही तिकडे असू, पण सर मग तुम्हाला देऊ. हा विश्वास त्या लोकांनी मला शक्तीवर दिलेला आहे. का? कारण मी म्हणतो, का मला असं म्हणतात? ते म्हणते नाही, आम्हाला वाटतं की तुमच्यामध्ये तो स्पार्क आहे, तुम्ही ते काम करू शकता. माझं जाऊ द्या, माझ्या पहिल्या भेटी शामराव मला काय म्हणले सांगा, काय म्हणले शामराव?
सुशिक्षित आणि सगळ्या गोष्टीचा अभ्यास आहे ना. आणि त्यांनी ज्यावेळेस
ज्यावेळी हे गाव म्हणून मंगेश अण्णांच्या बंगल्यावर घरी निवेदन करायला कार्यक्रमात गेले, तुम्हाला फोन तरी केला का?
स्वतः मी कधीच कधीच नाही, तसं नाही.
मी तुम्हाला फोन तरी केला?
आणि त्यांची भावना एवढी शुद्ध आहे.
पण ठीक आहे ना, मी
मी त्यांना सांगतो, सर म्हटलं हे आपल्या गटात नाही, यांना दुसरं बक्षीस लागले तर लकी ड्रॉ ज्यावेळेस होतं तर त्यांना मी फक्त परीक्षा घेतली, तर यांची भावना कशी इतकी निर्माण म्हणजे कुठले ते लागले त्यांना दिलं पाहिजे.
नाही, त्याचा काय विषय नाही. अहो, ती गाडी आम्हाला आम्ही आल्याच्या डोंगर भाग एक आमच्या बघितलेला एक सामान्य ठाकर समाजाची महिला होती आणि तिच्या तिला ती गाडी आमची लागली.
कुठले फार तिकडे सोलापूरची बाई होती, तिला लागली.
आमचे लोक म्हणले असं नाही, ते पार्टिसिपेट झाली आपल्या वराडात प्रत्येक गाडी कोणाला मिळते याच्यापेक्षा तिचं भाग्य आहे आणि तिचं आपलं नाते निर्माण झालं, तिला ते बक्षीस मिळतंय. ती कुठल्या भागात लाभाग जाऊ द्या, पण ती खरी गरजवंत आहे ना, तिला लाभ झाला, हे आपलं यश आहे.
भावना त्यांची
तुम्हाला एक आमच्या पकडे सांगतो की जेवढे आमच्या काही महिन्यात देवदर्शनाला जायचं होतं, ते मोकच बागच्या महिला आमच्या दोन गाड्या त्या ठिकाणी गेल्या. गाडी महिला बसल्या, त्या महिला होत्या मोकच बागच्या, तो आपल्या मध्ये येतं का नाही.
नाही.
पण ज्यावेळी मला कळलं त्यांना असं म्हणलं ना आमच्या मला सांगत येत नाही, मी नेणार नाही तुम्हाला. मी आजपर्यंत बोललो नाही, तो आता सांगतोय. त्यांना म्हणाल तुम्ही देवदर्शन करून या छान, तुम्हाला आणखी आता मला काय सांगा, तुमची भावना चांगली असेल ना तुम्हाला हे पार्सलिटी करण्याची काही गरज नाही. ते इतक्या समाधानी होते सगळ्या महिला. मग निवडणूक लागली, पुढे सगळं झालं आणि त्याच्यामध्ये योगायोगानं ती मला त्यांच्याकडे जाता आलं, भेटता आलं आणि मला सगळ्या महिला भेटायच्या की आम्ही तुमच्या कार्यक्रम आलो होतो सर, तुम्ही असं केलं. मग आपण जे जे कार्यक्रम त्या ठिकाणी घेतले होते, वारकऱ्यांचा मेळावा घेतला, इथं मुस्लिम बांधवांचा मेळावा घेतला, तिकडे आपण महिलांचा मेळावा, या कार्यक्रमाचे सगळे तरंग उमटत होते या समाजामध्ये. आणि एका बाजूला काही निवडणुकीवर टीका पण करत होते. चार महिन्यापूर्वी आला बाबा आणि आता हे करायला लागला, असे काय तुमच्याच माध्यम मला काल परवा मी ऐकलं की तीन महिन्यापूर्वी जागे झालेले हे आता असं बोलायला लागले वगैरे. पण मला उपरोधिक कोणाला बोलायचं नव्हतं. मी निवडणुकीमध्ये कोणाचे वादही घातला नाही, कोणाची टीका पण केली नाही, फक्त प्रामाणिकपणाने काही गोष्टी बोललो, म्हणजे जेवढं आहे तेवढं आवश्यक आहे तेवढंच, बाकी काही बोललो नाही.
पिंपळवंडीमध्ये बंडखोरी रोखण्यात शरद सोनवणे सक्सेस झाले, परंतु त्यांनी त्यांचा एक सहकारी भाजपत पाठवून आळ्यामध्ये त्यांनी बंडखोरी करण्यामध्ये ते सक्सेस झाले. म्हणजे आळ्यामध्ये मतं विभागले जाणार, याचा फटका साहजिक तुम्हाला बसणार.
नाही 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 नाही. आमच्या आळेकर इतका शोधणे, एखाद्या माणसाला तहान लागते ना म्हणून तो गढूळ पाणी पित नाही, तहान लागते म्हणून गढूळ पाणी पित नाही, तो पाणी स्वच्छ पितो. आम्हाला तहान आहे, आमच्याकडे दहा ते सतरा बारा पंधरा वर्ष जिल्हा परिषद सदस्य नाहीये आमच्या गावामध्ये, पण म्हणून आमचं वातावरण गढूळ झालं म्हणून कोणी चुकीचा निर्णय घेणार नाही. आमच्या लोकांच्या सांगतो पूर्ण माझं होत्या, आमच्या लोकांच्या मनामध्ये भावना आहे की आपल्याला जी संधी मिळालेली आहे, जो विनिंग कॅन्डिडेट आहे त्याच्या मागे राहावं. आमचे बंटी कोकणे हे काही वाईट उमेदवार आहेत किंवा याचे कॅपॅसिटीचे नाही असं मला म्हणायचं नाही, पण तितकं राष्ट्रवादीला जितके लोक ऍक्सेप्ट करणार आहेत तितके लोक आमच्याकडे भाजपला ऍक्सेप्ट करतीलच.
असं नाही, शंका आहे याच्यामध्ये. म्हणून जर मत देऊन वाया गेला असेल तर आपल्या गावाला संधी मिळवायची असेल तर कोणाला मतदान करावं, तर विजय कुऱ्हाडेंना मतदान केलं तर सोयीस्कर आहे. ही लोकांची कॉमन भावना आहे. आणि म्हणून याच्या पुढे तुम्हाला सांगतो, जी मतं भाजपची असतात, जी कट्टर हिंदुत्ववादी मतं असतात, जी मतं सगळी आर एस एस विचारधारेची जी काही मतं आहेत त्या विचारधारेची मतदान आहे, ते जर भाजपचं कमळ नसेल तर धनुष्यबाणाला मतदान करतात. ही जनरल गोष्ट आहे. म्हणजे त्या शिवसेनेच्या मतांचं विभाजन या उमेदवारामुळे झालेलं आहे आणि तुम्हाला निकाल पाहायला मिळेल ते. आणि आमच्या आळे गावामध्ये चुकूनही लोक आमचे चुकणार नाहीत मतदान करताना, चुकूनही. त्यांना एक माहिती आहे की ही संधी पुन्हा नाही आणि ही संधी गमावली. आपल्यामध्ये कुणी फोड आणि राज्य करायचा प्रयत्न केला, लोकांना कळून चुकलेलं आहे कोण आपल्यामध्ये फूट पाडतंय आणि कोण मत मिळवण्याचा प्रयत्न करतंय. आपल्या गावातील कोण लोक आहेत की जे त्यांच्याबरोबर त्या याच्यामध्ये सामील आहेत की बाबा, असं लोकांना सगळं कळतं. त्यामुळे त्या त्या गोष्टीचा मी विचार काय केला नाही तर त्यांच्यापर्यंत लढू दे, पक्षी विचार घालायचा, त्याला उमेदवार मिळवायचे असते, तो तो उभा राहतो. आता इथे पलीकडे बघा, आमच्या मताचं विभाजन होऊ नये म्हणून काँग्रेस पक्षाचं तिकीट होतं, भास्कर पाटील आमचे मित्र आहेत, त्यांना फक्त एक फोन केला, म्हटलं भास्कर शेठ आपण मित्र आहोत, तुमच्या मतामुळे समजा एक मुस्लिम समाज आहे जो की काँग्रेसला मानणारा वर्ग आहे, जो आपसुकच पंजा पाहिला की मतदान करतो, असं काही आजपर्यंत सुद्धा दोन्ही म्हातारे लोक आहेत आपल्याकडे, अनेक लोक आहेत ते मतदान करतात. ते माझं मतदान पाचशे हजार ते काही पडलं असतं किंवा काय आणखी किती पडलं असतं, ते म्हणजे माझं झालं असतं मतांचं. त्यांनी माझा सल्ला ऐकला आणि मित्र म्हणून त्यांनी त्या माघार घेतली आणि मला पाठिंबा दिला. म्हणजे माझ्या मताचं विभाजन रोखलं गेलं आणि शिवसेनेच्या मताचं विभाजन हे झालेलं आहे. त्यामुळे त्याचा तोटा मला असं काही कारण मी उलट आनंदी आहे की भाजपचा काही उमेदवार हा उभा आहे, तो भले आळ्याला उभा आहे का पिंपळी उभा आहे याला मला काही महत्व द्यायला वाटत नाही, कुठे उभा असू दे, पण त्याच्यामुळे त्या शिवसेना पक्षाचं मतदान जे हिंदुत्ववादी विचाराचं जे काही पुरस्कर्ते आहेत जे पक्ष, त्यांचं मतदान हे मत विभागले जाणार आहे, त्याचा फायदा मला होणार आहे हे मला स्वच्छ समजतंय.
जिल्हा परिषदेची निवडणूक म्हणजे मिनी आमदारकी. तर विजय कुऱ्हाडे राजकारणामध्ये पडलेले आहेत. दोनच गोष्टी घडू शकतात, एक तर विजय किंवा पराभव. मतदारांच्या मनात काही सांगता येत नाही. तुम्ही राजकारणामध्ये सक्रिय राहणार का? भविष्य काळामध्ये पुढच्या निवडणुकीमध्ये सहभागी होणार?
आणि साहेब, कोविडच्या काळामध्ये आपल्याला आयुष्य मिळालेलं आहे, पुनर् जो आपला पुनर्जन्म झालेला आहे, त्यामुळे माझ्या आयुष्यात मी ठरवलेलं आहे आपल्याला काही फार चांगलं करता नाही आलं तर वाईट काय करायचं, म्हणजे एखाद्या गोष्टीमुळे सामाजिक हानी होईल असं काम आपण करायचं नाही. जे करायचं समाजहिताचं काम करायचं. पण ते काय, त्याला माध्यम काय आहे? त्याला माध्यम राजकारण आहे. समाजकारणासाठी राजकारणाचा तुम्हाला त्या ठिकाणी आसरा घ्यावा लागतो. आणि राजकीय जीवनामध्ये तुम्हाला एकदा रिस्क घ्यायची इच्छा असेल तर तुम्ही निवडणूक लढवा. निवडणुकीमध्ये जे पराजय ठरलेले आहे त्यामुळे प्लस ऑर म्हणजे दिस ऑर दिस, हे किंवा हे, म्हणजे त्याच्यामुळे त्याच्यामुळे तुम्हाला लोकांनी स्वीकारलं नाही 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 ते जाऊ द्या, ते त्या पायरीला पाय लावायचं नाही, आपल्या ती पात्रता नाही.
पुढे विधानसभा वगैरे
मी सांगतोय काय की यामध्ये आपल्याला यश येईल की अपयश येईल. राजकारणामध्ये यश मिळण्यासाठी असतो असं नसतं, अपयश आलं तरी आपलं स्थान असतंच ना.
असं काय प्रवास बाहेर कोणी जात नाही अपयश आला म्हणजे मग तुम्ही स्वार्थपोटी राजकारण आला, पद मिळालं तर आम्ही हे नाही तर आम्ही चाललो, असं करून चालत नाही. तो भाग नंतरच आहे. आता आपली ताकद लागलेली आहे. आपण जे जेवढ्या यथाशक्ती यथामती जे काही करायचं सगळं केलेलं आहे. अजून उद्या एक दिवस बाकी आहे. लोकांच्या हाता म्हणजे घरोघरी हातापाय पडून आपण त्या ठिकाणी विनंती करणारच आहे. बाबा मला तुम्ही मत का द्यावं हे मी त्यांना पर्सनली भेटून सांगणार आहे. त्यामुळं लोक बोलतात.
दोन हजार चोवीसची जी विधानसभा निवडणूक झाली त्याच्या अगोदर शरद सोनवणे असं म्हणाले की आपल्या तालुक्यात बिबट्यांची समस्या खूप आहे आणि सरकारला, लोकप्रतिनिधींना बिबट्याचा बंदोबस्त करायला अपयश आलं. दररोज कुठे ना कुठे हल्ले व्हायचे, अनेकांचे बळी गेले. शरद सोनवणे म्हणाले आता बस झाले, बिबटमुक्त तालुका करायचा. त्यांनी उपोषण केलं, एक तर मी राहील नाही तर बिबट्या राहील. लोकांना भावनिक केलं, लोकांनी समस्या गंभीर म्हणून त्यांना मतदान केलं. बिबट्याचा बंदोबस्त काही झाला नाही. चालू आहे, चल पुढच्या ओढ्यात, चल पुढच्या ओढ्यात. तुम्ही सुद्धा आता बिबट्याचा विषय हातामध्ये घेतलेला आहे. काय म्हणजे लोकांना गाजर दाखवायचा प्रयत्न, म्हणजे मतं मिळवण्याचा प्रयत्न, तर काय नेमकं?
तुम्ही निवडणूक पहा, निवडणुकी प्रचारामध्ये मी कधीही असं लोकांना आश्वासन कुठे केलं म्हणजे कुठला व्हिडिओ काढा सांगतो, मी काय केलं सांगतो.
निवडणुकीच्या तोंडात विषय काढला ना,
ज्यावेळी हा सेंट्रल गव्हर्नमेंटने जो काही कायदा डिझाईन केलेला आहे त्याच्यामध्ये एकोणीशे बहात्तर मध्ये वन्य प्राणीचे संरक्षण जो कायदा आहे तो तो कायद्यामध्ये अमेंडमेंट झाल्याशिवाय बिबट्याला तुम्हाला काहीच करता येत नाही. आणि अमेंडमेंट करणं तुम्ही माहिती आहे, बैलगाड्या शर्यतीसाठी अमेंड करायला जो बैल हा प्राणी जो काही ते श्रेणी बदलायला तो किती त्रास झाला, किती आंदोलन करायला लागलं तो पाहिलेला आहे. म्हणून इथं कोणी किती वल्गना केल्या तर प्रतिबंधात्मक उपाय करता येतील, पण प्रतिबंध नाही करता येणार. बिबट्या तुम्हाला मारता येत येणार नाही. तो रेस्क्यू करणं सुद्धा सगळ्यात सोपं नाही की हा पकडलंय, त्यांचं वाक्य असतं की पकडा झाला हे झालं बिबटी याच्यामध्ये, ते सोपं नाही.
ऑप्शन शोधावं.
याच्यावर ते निवडणुका काढतील, आश्वासनाच्या खैराती करतील, लोकांची करमणूक होईल.
पण लोकप्रतिनिधी किती बेजबाबदारपणे कमेंट करतात नाही, पकडा बिबट्या टाका.
याचा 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 विचार लोकांनी मतदारांनी केला पाहिजे की आपण किती वेळ बोलायचं. म्हणजे मी जरी खोटं बोलतो तर मला जा विचारा तुम्ही, आता मी तर छोटा कार्यकर्ता आहे, पण इतक्या मोठ्या जागा पदावर असणाऱ्या माणसांना बेजबाबदारपणे बोलणार, एकदा फटका काय वाचतो बसतो कसा हे लोकांना माहित आहे. त्या लोक निवडणुकीत मतदान देतील.
शेवटचा मुद्दा, आज दुपारनंतर सोशल मीडियावर तुमच्या संदर्भात एक पोस्ट व्हायरल झाली. नेमकं टेक्निकल कायदेशीर तो विषय काय?
नाही, एकोणीशे दोन हजार सोळा सालचं आमचं एक मॅटर होतं वन थर्टी एटचं ठाण्यामध्ये. आमचे मित्र होते एक, त्यांच्यासाठी मी सिक्युरिटी चेक दिला होता एक साधारण त्या काळात. पण ते दुर्दैवानं कोविडमध्ये एक्सपायर झाले. माझा चेक ते पेंडिंग होता तिथं. मला ते प्रकार माहित पण नव्हतं, पण ते अचानकपणाला त्याचे तारखा पडत होतं, मला ते माहितच नाही प्रकरण कुठे चालू आहे म्हणून. तर मला इलेक्शनच्या आधी त्याचं ते एक नोटीस आलं की तुमचं ते अपेअर व्हा म्हणून. मी गेलो अपेअर व्हायला तिथं. अपेअर व्हायला गेल्यानंतर मला कळालं की आपलं एक त्या मित्राच्यासाठी आपण एक लाख चेक त्या माणसाला दिला होता, त्याने असं एक लाख रुपये आपण भरून टाकू, ते देऊन टाकू. तो तर मित्र एक्सपायर झाला कोविडमध्ये. मग आता काय करायचं? मग मी आलो, आल्यानंतर तारीख होती अठ्ठावीस काल परवाची.
अठ्ठावीस तारखेला सकाळी माझ्या वकिलांना मी सांगितलं की अर्ज द्या, आपण अपिअर होऊन जाऊ तिथं आणि ते पैसे वन टाइम भरून टाकू तिथं त्याच्यामध्ये. तर ते सगळं झाल्यानंतर अठ्ठावीस तारखेला विरुद्ध अजितदादांचा निधन झालं, दादांचा विमानाचा अपघात झाला. अठ्ठावीस लाख महाराष्ट्र बंद, पण कोर्ट कामकाज चालू होतं त्या दिवशी. आणि अठ्ठावीस गेली, एकोणतीस गेली, तीस गेली. तिथं अपिअरन्स माझा नव्हता ना परत कोर्टापुढे. कोर्टापुढे अपिअरन्स पुढचा मग ऑब्जेक्शन घेतो, तो अर्ज प्रेस करतो की ह्यांना वॉरंट काढावं. आता आपल्या एक लाखासाठी इतके काही असं काही माझ्यावर कुठं काही दाखल असं नव्हतं कधी काही त्याच्यामध्ये. मग तो माझा निग्लिजन्स झाला माझा. पण मी ते मला मग ते काल सकाळी मला आमच्या फोन आला साहेबांचा की सर ते एमबीडब्ल्यू इश्यू झाले तुम्हाला. म्हणजे ठीक आहे, आपण असं करू. मी साहेबांशी बोललो, साहेब म्हटलं मी तारखेला ऑर्डर वाचली होती मी की on or before date of म्हणजे नेक्स्ट डेट तारखेला आलं तर चालतंय ना, काय असं आपण ठीक आहे, आपण ते गेलो होतो म्हटलं. मग ते सगळं पाहिलं, पण साहेब म्हणलं ते कॅन्सल करून टाका, काय उगाच हे लोक पॉलिटिकल इश्यू करतील. आणि तसं झालं, तसं झालं. मग त्यांना लोकांना काय वाटलं की आता काय टीका करायची नाही.
त्यांच्यापर्यंत पेपर गेले कुठून सगळे?
तिथं कसं असतं, त्याच्यामध्ये एक राकेश कोणतरी सोनवणे म्हणून आहे, त्यांना ते व्हायरल केलं सगळं. आता सोनवणेंना थोडीशी अलर्जी आहेच ना माझी, आणि
त्यांची आमदारकी धोक्यात म्हणून
नाही ते आता ते त्यांचं काय लॉजिक माहिती आहे मला, पण असं नव्हतं करायला पाहिजे, मुद्दे लढून लढले पाहिजे आपण ना.
तो काय विषय
मग त्यांनी ते व्हायरल केलं, मला पाहिलं मी मी वकील आहे, मी कायदा पाळणारा, कायदे ज्ञान असणारा माणूस आहे, कोर्टाचा अवमान आपला करता येत नाही, आपण तर करूच नाही. म्हणजे ठीक आहे ना, आपल्यामध्ये आपल्या निग्लिजन्स झालेलं आहे. पण अठ्ठावीस तारखेला घटना कशी घडली, अजितदादा त्या दिवशी गेली, त्या दिवशी कोर्ट बंद किंवा सगळे कामकाज बंद राहील असं वाटत होतं. त्या दिवशी ऑर्डर त्यांनी आणली आणि त्यांनी बाय हँड आणली स्वतःहून. इथं पोलिसांनी ती प्रेस केली आणि पोस्ट घेतली आणि व्हायरल केली, हा कसा आरोपी फिरतो. अरे बाबा मला तारखेला जाईल ना, माझी अटेंड करेल ना तिथे, ते माझं पर्सनल मॅटर आहे ना. आणि पोलिसांनी समजा अटकच करायची असं काही, बरं मी एवढा मोठा काही गुन्हा केलाय का, काय खून मर्डर केला किंवा आणखी काही गुन्हा माझ्यावरती, तो दिवाणी दावा आहे ना, क्रिमिनल मॅटर तर नाही ना, तो दिवाणी दावा आहे ना, तो दिवाणी दाव्यामध्ये समस्या येऊ शकतं.
अशी काही तरतूद आहे का त्यांना अटक करायला?
हजर नाही दोनदा म्हणून वॉरंट येऊ शकतं की तुम्ही हजर व्हा म्हणून, त्यावर वॉरंट करू, वॉरंट काढतो म्हणून. तो एक प्रकारे भाग आहे न्यायालय प्रक्रियेचा. मग मी ते जाऊन का ते काय दोन मिनिटामध्ये हे उभं राहून आपलं ते सगळं त्यांच्याकडे माझा अपिअरन्स द्यायचा तो कोटा दिला, तो विषय संपला. पण याचं भांडवल निवडणुकीमध्ये करावं इतपत वाईट वेळ ह्या लोकांना आलेली आहे.
त्यांच्या पायाखालची वाळू सरकली म्हणून कुठेतरी बदनाम करायचा प्रयत्न.
सांगतो तुम्हाला, त्यांना हे कळालं की सरांना इतका मोठा प्रतिसाद आहे, लोकांच्या मध्ये एवढं मोठं त्यांना आता लोकप्रियता मिळते किंवा लोकांना पाठिंबा मिळते, तर कुठे डॅमेज करायचं. मला काय वाटतं की हे जुने खेळ झाले ना.
त्यांनी असे खेळ खेळून फायदा नाही त्याच्यामध्ये काही. ठीक आहे, त्याला मी घाबरत नाही, त्याला भीक पण घालत नाही मी. मी सक्षम आहे आणि त्यांना पूर्ण उरणार आयुष्य कधी पण, त्यामुळे मी कधीच त्यांना घाबरत नाही आणि म्हणून मी टिकून आहे. असे त्यांच्याकडे कुठेतरी त्यांच्या हाताला लागणार तर मी असा हलका पडतो.
हा रडीचा डाव.
रडीचा डाव जो कोण सोनवणे ना, त्यावर मी आता कोर्टाला मेन्शन केलं सगळं ते की हे माझ्या पर्सनल लाईफ डॅमेज करतायत, माझं पॉलिटिकल लाईफ डॅमेज करतायत, मी कोर्टापुढे अपियर आहे आणि ह्याचा डाव करून सांगतो की कोर्टाचा अवमान, पोलीस का अटक करत नाही वगैरे वगैरे काय ते रंगवले, त्याचे सगळे पेपर मी कोर्टामध्ये प्रोड्यूस केलेले आहे आणि त्याच्यावरती मी काही लीगल मला जी ऍक्शन घ्यायची ती मी लिगल घेईन. पण सोनवणेच हे करतात हे मला स्पेशली जाणवलं. म्हणजे आपण इतकं प्रेमाने त्यांच्याशी डायलॉग ठेवतो काही काळामध्ये की चला बाबा, आणि आमचं म्हणजे लिटरली आमदार साहेबांचं माझं काही कुठं कधी वैयक्तिक कधी पर्सनल आमचं सोशल मीडिया आम्ही राजकीय ट्रोल एक करत असतो कधी, पण पर्सनल आम्ही कधी कोणाचे गेलो नाही असं एवढं की फार जे राजकारणात कधी वैयक्तिक गोष्ट आणायची, मग त्याच्यामुळे ते मला थोडंसं खटकलं. ठीक आहे ना, काय हरकत नाही, लोक लोक सुद्धा आहेत, लोकांना
विजय कुऱ्हाडे कोणाच्या लवकर नादाला लागत नाही आणि लागले की सोडत नाही.
ते लागलं तर
सोनवणे भागात पडेल,
हा ते त्यांनी विचार करावा.
सोनवणे आडनावाला
सोनवणे सोनवणे नाही कोणी पण असं गाड्या पेट्रोल करत असेल, सोनवणे हे काय माझे सगळे शत्रू नाहीत कोणी, पण हा ते जे मी नाव घेतलं ते त्यांनी असं बालिशपणा जर करू नये.
ते ज्यांनी कोणी केलं ते सोनवणे
मी मी वकील आहे, कायद्याचा अभ्यासक याची जाणीव ठेवावी आणि मग माझ्या नादी लागावं. आणि मला कायदा कळतो, त्याच्यामध्ये प्रोसिजर कळते, त्यामुळे त्याच्यामध्ये जर असं काही एवढा मोठा ग्रेव्हन्स असता त्याच्यामध्ये जर काही असा तर मी माझ्या सगळ्या त्याच्यावरती उपाययोजना केलेल्या असते ना. आणि आजही मी इथंच आहे ना, समजा आज मला वॉरंट आहे तर यावं मला पोलिसांनी अटक करावी इथं कुठं, मी तर म्हणतो मी जाऊ का आता पोलिसांमध्ये, म्हणजे काही बुद्धीचा भाग नाही ना, काही कळत नाही आपण काय करतोय ते.
बदनाम करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला,
हा पूर्व प्रयत्न, पण ते काय त्याच्यामध्ये तथ्य नाही. लोकांच्या मनामध्ये मी आहे आणि लोक मला असा त्रास यांनी द्यावा, उलट ही माझी जाहिरात करतायत, माझी प्रसिद्धी करतायत.
चॅलेंज स्वीकारलं.
हा जसं करलं ते माझी जाहिरात करतायत, माझी प्रसिद्धी करतायत, उलट मला अधिक त्या लोकांमध्ये नेऊन पोहोचवतायत. त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. बेटांनो, तुम्हाला वाटेल ते प्रयत्न करा, पण हा वेळ तुम्हाला पूर्ण लक्षात ठेवा.
आपल्या सोबत होते राष्ट्रवादी काँग्रेसचे आळे जिल्हा परिषद गटाचे उमेदवार विजय कुऱ्हाडे. एक कामाचा माणूस आहे, कायद्याचा अभ्यासक आहे, बिबट्याचा प्रश्न सोडवायचा आहे. लोकांना काय म्हणायचं ते म्हणू द्या, परंतु जनतेची प्रामाणिक सेवा करत आलेला हा युवक आहे. या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये त्यांना यश येईल, मतदार निवडून देतील असा त्यांचा दावा आहे. आता मतदार नेमकं काय करतील, मतदारांनी काय करायचं, कोणाला निवडून द्यायचं हे आपण सांगू शकत नाही, परंतु जो कामाचा आहे, जो तुमच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणार आहे, तुमचे प्रश्न सोडवण्याची ज्याची धमक आहे, अशा माणसाला मतदान करायला हरकत नाही. विजय सर, आपण मनमोकळे बोललात, आपल्याला मनापासून धन्यवाद.
Thank you, thank you, thank you.
प्रेक्षक हो, आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त VIGHNAHAR TIMES, शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. धन्यवाद.